सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने मराठा आरक्षण संदर्भात मुंबई आमरण उपोषणाच्या नियोजनासाठी व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी संपूर्ण सोलापूर जिल्हा आणि शहर यांची नियोजनाची बैठक छत्रपती शिवाजी प्रशाला येथे पार पडली. याप्रसंगी जिल्हा आणि शहर यातील प्रमुख मराठा समन्वयक हजर होते. बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये माढा, मोहोळ, करमाळा, माळशिरस, पंढरपूर, बार्शी, सांगोला, अक्कलकोट, मंगळवेढा तसेच दक्षिण आणि उत्तर तालुक्याचे प्रमुख समन्वयक उपस्थित होते. यामध्ये प्राध्यापक रामदास झोळ करमाळा, रणजित पाटील माळशिरस, सौदागर जाधव माढा, संतोष गायकवाड मोहोळ, प्रकाश मुळीक मंगळवेढा, सचिन काळे, दीपक वर्देकर, राम गायकवाड पंढरपूर यांनी नियोजनबद्दल आपली मते मांडली. याप्रसंगी प्रत्येक तालुका आणि शहर तसेच संपूर्ण जिल्ह्यातून 5 लाख लोक मुंबईच्या दिशेने चालत जाण्यासाठी सहभागी होतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. याप्रसंगी प्राध्यापक देशमुख, माहुली पवार, राजनभाऊ जाधव, पुरुषोत्तम बर्डे, महेश पवार, निर्मला शेळवणे यांची भाषणे झाली. याप्रसंगी नाना काळे, श्रीकांत डांगे, महादेव गवळी, श्याम गांगर्डे, हेमंत पिंगळे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, सोमनाथ राऊत, ज्ञानेश्वर आप्पा सपाटे, प्रशांत पाटील, जी. के. देशमुख sir, Sadashiv Pawar, Mahadik sir, Hanumant Pawar, Yadav sir, Vijay Pokharkar, Ramkaka Jadhav, Sachin Gund, Manisha Nalawade, मुळेताई, शोभना सागरताई इत्यादी प्रमुख मराठा बांधव उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत 5 लाखापेक्षा जास्त मराठा मुंबई आंदोलनासाठी घेऊन जाण्याचा संकल्प त्यांनी केला. यासाठी तालुका दौरे करण्याचे निश्चित केले. संपूर्ण सोलापूर जिल्हा ढवळून काढण्याचं या बैठकीत ठरले. प्रास्ताविक प्राध्यापक गणेश देशमुख यांनी केले व आभार CA Vinod Bhosale यांनी मानले.